हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
अलख निरंजन.
नाथ शक्ती संघटना सकल हिंदू समाज बांधव, सर्व नाथ भक्त, देशभक्त, सनातनी धर्माला कळविण्यात येते की नाथ पंथ हा सर्वात मोठा पंथ आहे. तरी नाथ संप्रदाय हा आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवायचा असून आपले आधारस्तंभ योगी आदित्यनाथजी, संस्थापक गणेशजी धायडे व त्यांचे सर्व सहकारी यांच्या उपस्थितीत नाथ शक्ती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे कार्यकारिणी बैठक व पदनियुक्तीचे आयोजन केले असून सर्व सकल हिंदू समाज बांधव, नाथ भक्त व नाथ शक्ती संघटना महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राजूबाबा गुंजाळ यांनी केले व हा कार्यक्रम रविवार दिनांक 19/5/2024 रोजी सकाळी 11 वाजता ठिकाण न्यू राजस्थान हॉटेल, मनमाड चौफुली येथे करण्यात आला आहे, असे यावेळी युवा मराठा न्यूजशी बोलताना राजूबाबा गुंजाळ यांनी सांगितले.
सर्वांना माझा मानाचा जय शिवराय, जय श्रीराम. आदेश. सर्व नाथ भक्तांना व सकल हिंदू समाज बांधवांना व सर्व हिंदू सनातन धर्माला कळविण्यात येते की येणाऱ्या 19 तारखेला नाथ संप्रदायाची खूप मोठी मीटिंग आयोजन केलेली आहे नाथ शक्ती संघटना महाराष्ट्र राज्यातर्फे. तरी सर्व नाथ भक्तांनी या मीटिंगमध्ये येण्याची कृपा करावी. नाथ संप्रदाय हा काय आहे व नाथ भक्तावर होणारा अन्याय विरोधात लढणारी ही आपली क्रांतिकारी संघटना आहे. म्हणून गावातून नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातून व नाशिक जिल्हा ग्रामीण भागातून व बागलाण खानदेशातून सर्व नाथ भक्तांनी या मीटिंगमध्ये खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. सर्व नाथ भक्तांना माझी कळकळीची ही विनंती आहे. आपली मीटिंग येणाऱ्या 19 तारखेला वार रविवार रोजी, ठिकाण मालेगाव तालुका मनमाड चौफुली, न्यू राजस्थान हॉटेल, सकाळी 11 वाजता ठेवलेले आहे. तरी या मीटिंगसाठी सर्व नाथ भक्तांनी येण्याची कृपा करावी. आपल्या नाथ शक्ती संघटनेचे संस्थापक गणेश नाथजी धायडे व त्यांचे सहकारी त्यांच्या उपस्थितीत ही मीटिंग पार पडणार आहे. तरी या मीटिंगमध्ये सर्व नाथ भक्तांनी येण्याची कृपा करावी व महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी बैठक ही नियोजन आपण तिथं लावलेलं आहे. म्हणून सर्वांनी येण्याची कृपा करा. खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहा. एवढंच सर्व नाथ भक्तांना माझं कळकळीची नम्र विनंती आहे. जय श्रीराम, जय शिवराय, ओम नमो आदेश.
खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता युवा मराठा न्यूज चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा 8 वाजता डेन केबल 193 आणि 194 नंबरवर.